Co-presented by Rambandhu Achar आणि Papad, Quick Heal, co-powered by Chandukaka Saraf Jewels, Barwa Skin Therapy, Pune Merchants Cooperative Bank Limited, Chitale Dairy, Trinity College Pune, partnered by Finolex Pipes, Rummy Circle, Mahaurja, mobility partner Shine आणि digital partner A B P live. प्रत्येक कलाकाराच्या डोळ्यामध्ये प्रतीक्षा असते ती केवळ एका संधीची. ती संधी कधी, कुठे, कसं आणि केव्हा दार ठोठावेल हे त्या कलाकारालाही माहिती नसतं. पण एकदा का ती संधी आपल्या दाराशी आली की त्या संधीचं सोनं करणं मात्र प्रत्येकाच्या हातात असतं. असेच दोन भाऊ ज्यांनी गायनाचं कोणतंही शिक्षण घेतलं नाही, पण त्यांच्या एका गाण्यामुळे ते रातोरात प्रसिद्ध झाले. ते गाणं होतं गुलाबी साडी. त्या गाण्याचे निर्माते, त्या गाण्याचे कंपोजर संजू राठोड आणि गौरव राठोड या दोन भावांशी आज आपण कट्ट्याच्या या सत्रामध्ये गप्पा मारणार आहोत. यूट्यूबवर शिकत शिकत हे दोघं आपलं नशीब आजमावत होते आणि अशातच त्यांनी गुलाबी साडी हे गाणं अवघ्या तासाभरात रचलं, तयार केलं आणि त्या गाण्यानं भल्या भल्यांना वेड लावलं. म्हणजे सर्वसामान्य गृहिणींपासून ते अगदी बॉलिवूडमधल्या तारकांपर्यंत प्रत्येक जण गुलाबी साडी नेसून या गाण्यावरती नाचल्या. कितीतरी दिवस, कितीतरी महिने हे गाणं ट्रेंडिंगमध्ये होतं, इतकं की आता इंस्टाग्राम पूर्ण गुलाबी होत आहे की काय असा प्रश्न पडावा. यात संजू राठोड आणि गौरव राठोड यांच्याशी आपण या कट्ट्याच्या निमित्तानं गप्पा मारणार आहोत. सुरांशी, गाण्याशी असलेलं त्यांचं नातं आणि भाऊ म्हणून परस्पर असलेलं त्यांचं नातं हे कट्ट्याच्या माध्यमातून उलगडायचं आहे. तुम्हाला दोघांनाही विनंती की तुम्ही मंचावर यावं आणि त्यासोबतच राजीव सरांना विनंती की त्यांनी मंचावर यावं.
संजू, अ, ज्या गाण्यानं फक्त महाराष्ट्राला नाही तर सगळ्या जगाला वेड लावलंय, कारण त्या गाण्यावरचे रील्स मी आफ्रिकेतल्या कुणीतरी कुटुंब पण त्या गाण्यावर नाचताना बघितलंय आणि ते खूप व्हायरल झालेलं. मला असं वाटतं की या सगळ्या गप्पांची सुरू सुरुवात करण्याच्या आधी जरा आम्हाला गुणगुणून दाखव ना ते.
ॲक्च्युली तुमचं एपिसोड बघत असतो आणि विचारही नव्हता केला की मी एका दिवशी तुमच्यासमोर बसेल. थोडा नर्वस आहे, पण मी तुम्ही बोलल्याप्रमाणे <laughs> तुमच्या आज्ञेचं पालन करतो.
माहितीसाठी की गाणं लिहिलंय आणि गायलंय संजूनं, त्याचं म्युझिक केलंय गौरवनं, आणि गौरवचा हा दुसराच इंटरव्ह्यू आहे, त्यामुळे तू असं मी नर्वस आहे असं म्हटल्यानंतर त्याचं काय होईल याचा तू विचार कर. हां
नाही सर, थोड्या वेळात आम्ही खुलून जातो. आम्ही खूप ओपन आहे तसे.
हां
सुरुवात करतो सर. ऐ नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनी सी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
वा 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 वा.
जेव्हा संजू हे गाणं लिहिलं, कोणत्या अवस्थेमध्ये हे असं लिहिलं होतं गाणं इतकं?
ॲक्च्युली सर, मी असं एक रिसर्च करत असतो. अ, गुलाबी साडीच्या आधी माझं एक गाणं आहे, ते पण वन फोर्टी मिलियन आहे, नऊवारी साडी. तर अ, त्यानंतर मी विचार केला की एक गुलाबी कलर हा प्रत्येक जे लेडीज आहे त्यांचं ना प्रतीक असतो, त्यांना सगळ्यांचा फेवरेट असतो. तर मी विचार केला की साडी तर सगळ्यांनाच आवडते, तर आपण गुलाबी रंगाच्या साडीवर आपण काहीतरी करूयात, आणि तसं ते मी गाणं रचलं.
नाही, पण निमित्त काय घडलं?
तसं म्हणजे असं काही नाही की मी कोणाला इमॅजिन वगैरे करून लिहिलं, मी सगळ्यांना.